आज maharashtra शासनाच्या कामगार विभागाने एक महत्त्वाचा उपक्रम राबविला आहे, जो पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. amravati जिल्ह्यातील बडनेरा येथे maharashtra कामगार कल्याण मंडळाच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
maharashtra शासनाच्या कामगार विभागांतर्गत maharashtra कामगार कल्याण मंडळ, कामगार कल्याण केंद्र, नवी वस्ती बडनेरा यांच्या वतीने एक जुलै म्हणजेच मंडळाच्या बहात्तरव्या वर्धापन दिनानिमित्त मनपा मराठी शाळा नववस्ती बडनेरा येथे एका विशेष वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र अहिरे यांनी अध्यक्षस्थान भूषवलेत. यावेळी मनपा मराठी शाळेचे मुख्याध्यापक राहुल वानखडे, शिक्षक ज्ञानेश्वर अवधूत, अभिजित माहोरे आणि शीतल खारोडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच शिक्षिका कल्पना पांडे, अंगणवाडी शिक्षिका वनमाला मते आणि गुलाब पुष्प कंपनी बडनेराचे संचालक सूरज गेडाम यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते विशेषतः केंद्र संचालक सचिन खारोडे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन खारोडे यांनी केले, तर केंद्र महिला कल्याण सहाय्यिका रंजना परळीकर यांनी उपस्थितांचे आभार मानलेत. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सुनीता गुप्ता, कुंदा तांबटकर आणि जयस्वाल काका यांनी विशेष परिश्रम घेतलेत. या वृक्षारोपण कार्यक्रम पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित करणारा आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देणारा ठरला.
तर पाहिलं आपण कशा प्रकारे maharashtra शासनाने पर्यावरणाच्या संरक्षणासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. अशा प्रकारचे उपक्रम निश्चितच आपल्या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मदत करतील.